नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आज एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आज आपण भिजवलेल्या डाळींचे बेसन म्हणजेच पिठलं ही रेसिपी पाहणार आहोत. म्हणजेच बेसन पीठ न वापरता डाळी भिजवून बेसन कसे बनवायचे हे आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात प्रथम आधी मी एक पातेलं घेतलेलं आहे. अर्धी वाटी मी इथं मूग डाळ घेतलेली आहे. स्वच्छ निवडून ही मूग डाळ यानंतर या पातेल्यामध्ये आपण टाकून घेऊया. त्यानंतर याच वाटीने मी अर्धी वाटी हरभरा डाळ म्हणजेच चना डाळ मी घेतलेली आहे. दोन्हीही डाळी एकत्र एका पातेल्यामध्ये मिक्स केलेले आहे. या डाळी आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. त्यानंतर या डाळीमध्ये आपण टाकूया पाणी. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये पाणी टाकूया आणि यावरती आपण झाकण ठेवूया. एक तास आपण ह्या डाळी छान अशा भिजवून घेणार आहोत. एक तासानंतर पाहूया आपली चणा डाळ आणि मूग डाळ जी आपण भिजवू घातली होती एक तासापूर्वी, ती डाळ छान अशी भिजली गेलेली आहे. आता काय करूया, सर्वात प्रथम आधी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या, त्यानंतर सात आठ लसणाच्या पाकळ्या या भांड्यामध्ये टाकून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. मिक्सरमध्ये बारीक केलेली मिरची एका वाटीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण भिजून घेतलेली दोन्हीही डाळ या मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन भागामध्ये वाटून घेणार आहोत. थोडंसं पाणी टाकून बारीक अशी वाटून घेणार आहोत. तर इथं पाहू शकता मी तुम्हाला चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण दाखवत आहे. खूप छान असं बारीक इथं जी डाळ आहे आपण ती बारीक करून घेतलेली आहे. त्यानंतर गॅसवरती मी ठेवलेली आहे कढाई. कढाईमध्ये आपण टाकूया दोन ते तीन चमचे तेल. तेल छान असं तापून घेतलं की ह्यामध्ये टाकूया पाच ते सहा कढीपत्त्याची पानं आणि त्यानंतर यामध्ये टाकूया एक छोटा चमचा जिरं आणि त्यानंतर यामध्ये आपण टाकूया एक छोटा चमचा मोहरी. जिरे मोहरी छान अशी या तेलामध्ये फुलली की ह्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत ते म्हणजे एक छोटा चमचा हळद पावडर. हळद पावडर टाकल्यानंतर यामध्ये मिक्सरमध्ये बारीक केलेली मिरची लसूण पेस्ट आपण याच्यामध्ये तेलामध्ये परतून घेऊया. एक ते दोन मिनटं छान अशी ही मिरची आणि लसणाची पेस्ट छान अशी परतून घेतल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. आता यानंतर यामध्ये मिक्सरमध्ये जी डाळ आपण बारीक करून घेतलेली आहे, वाटून घेतलेली आहे, ती आता इथं परतून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता चमच्याच्या साहाय्याने आपण छान अशी या मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण गरजेनुसार पाणी ॲड करणार आहोत. मिक्सरच्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण ह्यामध्ये पाणी टाकणार आहोत. म्हणजे डाळ शिजण्यासाठी थोडीशी अजून पाणी पण लागतं आणि डाळ आहे, डाळीचं हे मिश्रण शिजून घट्ट होतं. डाळीचं बेसन जेव्हा पण तुम्ही बनवाल तर बघू शकता की डाळीचं जे पीठ आहे ते थोडंसं घट्ट होतंच. तर यासाठी शिजण्यासाठी अजून आपण ह्याच्यामध्ये पाणी ॲड करूया. त्यानंतर एका चमच्याच्या सहाय्याने छान असं हे मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ आणि पुन्हा एकदा छान असं हे एकत्र मिक्स करून घेऊया. आता हे पिठलं किंवा हे बेसन शिजून घेण्यासाठी आपण यावरती ठेवणार आहोत झाकण. अगदी मंद आचेवरती एक पाच ते सहा मिनटं आपण यावरती झाकण ठेवणार आहोत आणि छान असं हे डाळींचे पिठलं आपण शिजून घेणार आहोत. किंवा तुम्ही याला बेसनसुद्धा म्हणता, काही ठिकाणी याला झुणका देखील असं म्हटलं जातं. तर बघा, झाकण काढून घेतलेलं आहे. मस्त असे आपले हे पिठले तयार झालेले आहे. दोन डाळींचे भिजवून छान असे पिठले तयार झालेले आहे. मंडळी, तुम्हाला जर प्रवासामध्ये न्यायचे असेल तर असे हे झुणका किंवा बेसन किंवा असे हे दोन डाळींचे भिजवून पिठले तुम्ही नक्कीच बनवू शकता. किंवा एखाद्या वेळेस भाजीची खूपच पंचायत होते, काय करावे काही सुचत नाही, तर अशा वेळी देखील तुम्ही हे झुणका किंवा हे बेसन नक्कीच बनवू शकता. खायला देखील अप्रतिम लागते. बेसन पिठाचा वापर न करता खूपच छान असे चवीला ह्या दोन डाळींचं भिजवून आज आपण बेसन किंवा पिठले बनवलेले आहे. मंडळी, तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, इतरांना देखील शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी आपल्या या चॅनलवर पाहण्यासाठी पुन्हा या चॅनलवरती परत भेटूया. भेटूया एखाद्या मस्त आणि जबरदस्त रेसिपीमध्ये.